मावा आहे होय.
नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपण पाहतोय की पाठीमागच्या गेल्या काही आठवड्यांमध्ये इंस्टाग्राम असेल किंवा सोशल मीडियावरती असेल की जी एक ग्रामीण भागातली व्यक्ती आहे suka_patil या नावाची व्यक्ती खूप ट्रेंडिंगला आली, खूप व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्याच्यामधले अनेक कारणं होती की गावगाड्यातली जे माणसं आहेत त्यांच्या बोलण्यातला प्रामाणिकपणा असेल, अस्सलपणा असेल, अस्सल गावरानपणा असेल, त्यातलं प्रेमळपणा असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या माध्यमातून व्हायरल झाल्या ती व्यक्ती म्हणजे suka_nana_patil. आज आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. त्यांच्याशी नेमका हा प्रवास कसा सुरू झाला नानांचा, स्वतः त्यांना बापू म्हणतात, बापूंचा प्रवास कसा झाला. माझ्यासमोर नानी आहेत की ज्यांचं आज आयुष्याची संध्याकाळ होत असताना, आयुष्याच्या शेवटच्या क्षणामध्ये असताना एकदम आयुष्य कसं कलाटणी देतं हे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणारच आहे. कारण गावगाड्यातली माणसं ज्यांनी माध्यमाकडं, ह्या मोबाईलकडं कधी पाहिलं नाही, मात्र याच मोबाईलच्या माध्यमातून, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आज ही बापू असतील, नानी असतील किंवा त्यांचे मित्र असतील व्हायरल झालेत. नेमका त्यांचा प्रवास कसा आहे, suka_patil हे ट्रेंड कसा आला, तो व्हायरल कसा आला, हे एकंदरीत संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बापू नमस्कार.
राम राम.
तर गेल्या आठवड्यापासून सोशल मीडियावर तुमचाच विषय आहे की suka_patil 35 भाकरी, 1000 कडव्या पेंड्या हे असेल, ते प्रश्न आता सगळ्यांना माहिती झाले असतील.
हां,
मात्र आम्हाला सुरुवातीला तुमचं पूर्ण नाव आणि वय काय आहे नेमकं सांगा की आता.
85.
85 वय आहे आता, बरोबर. आणि पूर्ण नाव?
संपूर्ण सांगू आहे.
हा,
सुखदेव संभाजी क्षीरसागर.
बर. मग ते पाटील कसं आलं ते?
मी बाकीत पाटील घ्याय हो.
बर,
की मग आमच्या साऱ्याला पाटील केलं पाटील.
पाटील म्हणून झालं. बर, तुमचा जो मित्र आहे ज्यांनी तुम्हाला हे सगळं फेमस केलं, सांगितलं, ते कोळी, ती मित्र आणि त्याचं काय नाव पूर्ण सगळं?
बजरंग रामा कोळी.
बर, मग त्याने इतकं सांगितलं गेलं, ते खरंच आहे का तेवढं सगळं?
खरं आहे.
बर, मग बजरंगची आणि तुमची मैत्री किती दिवसाची होती?
आणि ते खरं म्हणजे कंच आहे, 4 वक्ताला ही भाकरी खातो, 4 लिटर दूध शरडाचं कायम,
बर, हा, बर
150ची मेंढी राखलेली.
बर
त्या शरडाचं त्यात 10-12 शरड होते, त्याचं दूध मी 4 लिटर ती 4 व 3 4 3 वखत खायचं.
बर
जेवण झालं तर दूधच प्यायचं, लिटर अर्धा लिटर त्या शरडाच काढून, पाणी प्यायचं नाही.
आणि कडब्याचं पेंड्या बांधायचं?
ते संध्याकाळी जेवण करायचं 7:30ला 8ला, आणि ते पेंड्या बांधायचं आहेत, पेंड्या पडलेल्या होत्या जास्त. जेवण घरी करायचं आणि काठी घेऊन घोंगडी घेऊन जायचं. ते 1000 पेंडी झाल्याशिवाय घरला यायचं नाही.
बर. आता बरोबर.
ते रासार पेंड्याच बांधायच्या त्या.
ही पेंड्याचा वगैरे विषय असेल, तुमचं बालपण कुठे गेलं, तरुणपण कुठं, शेती कशी करत आला, नेमकं सगळं हे प्रवास कसा सुरुवात झाली सगळी?
कडापासनं 12 वर्षापासनं मी एक मेंढरच राखतो.
बर.
त्याच्यापासनं ते बारदाना होता, ते दुसरा भाव थोरला होता, ते करत होता घरी दोन घेऊन. आपण चार आंघोळ करायचे पाटेच्याला, काय भाकरी खायच्या, हिरीत पाणी काढायचं होतं, ती पाणी काढत होतो मी. परत आणि चालत जायचो आणि जेवायचो, असं मेंढरं घेऊन जायचो. हे काय आमचं सुरू.
शाळा किती झाली काय?
काहीच नाही, काहीच नाही.
शाळा काहीच नाही. बर. आणि मग शाळा सुटलीच म्हणजे गेला नाही, मग शाळा सुटायचा विषयच नाही.
मी शाळेच्या जवळच नाही हो.
बर. मग
रोज शर्ट मेंढर शाळेकडेला बसत होती.
बर.
पण मी शाळेतच गेलो नाही. असंच दिवस बेकार आल्यावर म्हातारीनं काय केलं, दिवस कमी म्हणजे दुसऱ्या गोरगरीबाला काहीतरी कमी पडायचं, आणि त्यानं 10 शेराला म्हैस घेतली. ह्याच गादगावाला मी म्हातारीने लावून दिलं, म्हैशी इथे आपली हिंडाय नाही, इकडं पाऊस पाणी आहे, जाऊ तर हिंडवायला हे जातो, म्हैस घेऊन जाताकडं. इकडं आलो, इथनं माघारी गेल्यावर ती मेंढराची काठीच होती देवा.
आपल्या कपाळावरती एक जखम आहे, कशाची आहे नेमकी?
ही मेंढर घेऊन इकडं असं दिवस बेकार पडल्यावर ते हरिभाऊ म्हणून ते मेहुणा जायचे बी, ही नातू
गाजगावलाच करायला
मी काय भांडणात वगैरे?
भांडणं झाली काय?
आणि ती मेंढरं
भांडण नाही, मेंढर न्यायला चोर आला.
बर.
बर.
रातच्या.
बिरलं.
बर.
ते बी कडू जगायला आलेली होती सापटण्याची, इथली त्यातली बी नव्हती. मग ते आल्यावर त्यांनी ते रोज पान खा सुपारी खा करायची अशी हे रानात मी मेंढर हिंडवायला आल्यावरती कामात जाता जाता बोलायची बसायची. आणि ती रातचं एक दिवशी कडू येऊन मी गमतीशी उठलो पाहिजे, कोण वाचते काय म्हणून पायाजवळ, म्हणून उठा गेलो तशी त्यानं वरनं कोरडा झालं.
14 टाकं पडलेलं होतं.
बर.
डोळा गेलाय पडेल करून.
मग ते कितव्या वर्षी झालं ही?
ही एक 72 साली
72.
ते दुष्काळ पडला तेव्हाच काय?
हा दुष्काळाचा साधा.
बरोबर. मग दवाखाना तिथं कुठला एवढा काय त्याला?
हा,
बॅनर होते की ते
बर.
मग पंढरपूरचा घेणार आहे एक नंबर.
तुम्ही केलं.
बॅनरानं नीट केलं ते.
बरं बापू, तुम्ही भावंड किती जण?
8 जण, 8 जण,
8 जण भावंड, बहीण भाऊ मिळून सगळी.
ती 3 बहिणी,
बर.
तीन बहीण. हा.
8 जण भाऊ भाऊ आम्ही.
मग तुम्ही किती त्यातलं? थोरलं, धाकटं, मधलं?
6वा नंबर आहे.
6वा नंबर आहे.
6वा नंबर.
6वा नंबर.
बरोबर. मग वडील परत शेती किती पहिली सगळी?
200-250 एकर शेती होती ती सगळी.
सगळीच मिळून वडिलांची, आणि त्यात ही 5 भावंड सगळी ती.
हा,
60 8 जण
ही सारी बाकी सारी तिघच होतो आम्ही.
हां हां हां.
थोरली 2, ती कारभारी 1 आणि बैलावर 1 आणि मी मेंढरावर.
बर. मेंढरं ही तुमच्यावर पहिल्यापासून ती आहे ते सगळं.
सगळी होती.
बरोबर. मग ते जवानी एवढी ताकद वगैरे होती, मग ते कुस्तीचा वगैरे काय नाद लागला नाही काय? आता एवढी ताकद होती म्हणल्यावर जरा काय?
कुस्ती खेळायला जाय ते नादच नाही कुस्तीचा.
बर.
खाणे ही मेंढर राखणे एवढं करायचं.
एवढंच.
अशी ते मजबूत अंग राहिलं पाहिजे आपलं, हे ध्यान
कोण म्हणलं नाही आता एवढं मजबूत अंग आहे कुस्ती, कारण तेव्हा काळात कुस्त्या बिस्त्या गावाकडे चालायच्या आपल्या.
चालत होते. पण ते नादच मला नादच कुस्तीचा नव्हता त्याचा.
बर.
तुमचे मित्र बजरंग कोळे त्यांनी सांगितलं होते की स्वयंपाकाला तीन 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 बाया स्वयंपाक करत होत्या तुमच्यासाठी.
हां, घरचे होते, करत होते. आता आम्ही 8 जण म्हणल्यावर
तुमच्या बायका.
नानीकडे जाऊया. नानी, तुमचं माहेर कुठलं?
मारापूर.
मारापूर.
हां.
मी गावातच दिली का सगळं कधी?
नाही नाही, मारापूर वर शेवच आहे दोघांमध्ये.
आवश्यक शेजारच बांधाला बांधच म्हणलं तर चाल.
घरणिंगण मारापूर ते.
हां, घरली मारापूर.
बरं बरं. साधारण लग्न कुठल्या साली झालं काय?
आता तेवढं कुठलं कळायला लागलं, लग्न सध्याच्या महिन्यात झालं मग एवढं ध्यानात आहे.
बरं. आता लग्न करून इकडं आल्यानंतर सासरला ही सगळं एकत्र गोतावळा, ही सगळा खेळ सगळा खटला सगळा चालवायचा, कसं होतं त्यावेळेस काय?
हां हां हां. सारा, हां, खटला सारा. अहो लय त्यावेळेस होतं, लय म्हणजे लय लय काम काम लय करावं लागायचं.
हां हां
काढण्या काढायच्या, बाटूक काढायचं, हां, समज करावं लागायचं.
हां. बरं, हे 35 भाकरीचा काय विषय आहे? किती भाकर करू होतं काय कसं त्यावेळेस?
35 भाकरीचा म्हणजे सकाळपारी 4-5 खायचं, दुपारात 4 खायचं, सांच्याला 2-4 खायचं आणि संध्याकाळी बी 8 वाजता 9 वाजता जेवायचं आणि बी खायचं.
हम्म. हम्म. बर.
तेवढं काम होतं करत होतं.
हम्म. काय काय काम असेल तुमचं काय?
पुन्हा माझं काय, आमचं काय हो, आता हे भाकर तुकडा करायचा, धन्या पाणी महागटले आपले शान घाण असं आपलं आम्ही बाया करायचो.
हां. बर.
आम्ही दोघी तिघी जावा घरी असायचो, बाकीच्या नोकरी नवऱ्या मागं.
रोजगारी 4 बाया हे लावल्या काढणी कुरणीला तर ती घरच्या 1-2 बाया त्या बाया संग जायच्या.
आता तुम्ही 8 जण भाऊ होता, म्हणजे त्यावेळेस एकत्र कुटुंब होते, सगळे एकत्रच राहते.
एकत्र.
नानीला प्रश्न विचार, नानी त्यावेळेस घरचे सगळे त्यावेळेस जावा जावांचा वगैरे वाद विवाद असं काय होतं?
हां, गावा गावा म्हणजे आम्ही तीनच गावावर होतो.
बरं.
बर.
फक्त बाकीच्या नोकरी मागं होत्या त्यांच्या त्यांच्या मागं.
मग त्यावेळेस काय जावा जावामध्ये काय वाद विवाद वगैरे?
कोण बिल्डिंग खात्यात होतं,
हे तसलं काय नाही, वाद नाही होता.
आता हे कशा करते त्या?
आता काय तेव्हा काय सुद्धा नाही.
हा, एकत्र राहायचा विषय नाही, काय स्वयंपाकाचं आणि धुण्याचं आणि काय ते.
नाही नाही विषय ते काय नाही, नवरा आणि बायको पाहिजे.
हं.
आता बघ आता काय
हं. हे त्या काळातला तुम्ही जो संसार केला
केला केला मुकाट्या करायचं.
गपचिपच करायचं. आमच्या भावावर सुद्धा कवा
वादविवाद नाही.
भांडण नाही, तंटा नाही, कधीच नाही.
तर आता तुमची कशी दिवसाची सुरुवात कशी असते आणि आहार कसा असतो आता, म्हणजे त्यावेळेचा आहार आणि आता आहार म्हणजे काय फरक आहे? दिवसाची सुरुवात किती वाजता होते आज?
आता तेवढे जेवण जात नाही, उठत तेव्हा यायला लागलं आता.
तब्येतीच्या मानानं
हां, तब्येतीच्या मानानं. आणि चालतं पलतं असलं म्हणजे मग जिरतं या.
आता फिरणं वगैरे थोडंफार त्या मानानं.
आता फिरणं थोडंफार
बरोबर. आता मेंढरं वगैरे कोण सांभाळतं काय?
कुठे नाही आम्ही मेंढरा नाही केलं.
बरं बापू
मेंढरं पोरगा करतोय आल्यावर मेंढरं त्यानं ऐकून टाकली. मी म्हणलं का ही लक्ष्मी राख, माझ्यानं होत नाही म्हणणं, एकूण टाकायची ती. बरं टाक जा म्हणणं, काय बी करतोस, एकटाच आहे. मग मी त्याला म्हणलं आता तू शाळा शिकणार, मेंढरं बिळा काय नाही म्हणतोय. मग ती बैल तर हान. कुळवाला गेला बैल घेऊन रानात, आणि शनिवारी दुपारपातूर बैला कुळव हाणला आणि वस्ती घरी आला ना भाकर खाल्ली, पेंड वैरण पेंड खचा हे कडबटा बैलांशी गाठलं आणि गेला सांगोला बैल घेऊन.
बाजाराला
हां, मी मेंढर घेऊन आलो. मी म्हणलं बैल का झाला? लेखान नेली म्हणून सांगू त्याला, नेऊ दे म्हणजे जाऊ दे.
किती मुलं आणि मुली तुम्हाला किती?
3 मुली आणि एकच मुलगा.
आणि ते कामच कसं राहणार, किती कामं करायचं काय त्याला?
अहो लय कामं होती पहिले रानात, लय काम होते. बाटा काढायचा, जुंगळा काढायचा, आणि पुन्हा घरी ज्वारी उडाली तर पुन्हा काढून तसं मोडायचं, ज्वारी करायची दळायला. खटाला काय थोडं होतं.
असे. आता आपण बघतोय की आता ही सगळी माणसं सारखी आजारी पडणे पचत नाही काय नाही, काय असेल ते?
मग हां हां काय नाही. हे पहिला आम्हाला आजार काय नव्हता, गोळी नव्हती.
हं. बापू आजारी असं एवढं?
हे कधी नाही आजारी.
हो बापू, आजारी पडला होता की दवाखाना काय?
हां, काय नाही बाबा, हे लागल्यावरच दवाखाना,
बर, त्या दवाखाना वगैरे काय?
काय नाही आधी.
काहीच नाही. मी तब्येत आता त्या मानानं तुमची व्यवस्थित आहे म्हणायचं, म्हणजे त्या काळात काम केलेलं हे केलं, आता वाटतं काय लय कष्ट झालं त्यावेळेस काय?
आणखी गार पाण्याची आंघोळ.
आज सुद्धा गार पाण्याने आंघोळ करतो?
हां, रोज.
अजून आहे चालू.
बरं.
ते बी आणि लगे ऊन पडल्यावर हे म्हणतात तर नाही.
किती वाजता सकाळी?
7ला.
7च्या आत आंघोळ झाली पाहिजे आपली.
म्हणजे थंडी असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, गार पाण्याचा आंघोळ.
काय बी असो, गार पाण्याने.
ती सवय लागलेली पूर्वीची.
कायमची. दिवस उगवला का आंघोळ झाली पाहिजे. आंघोळ करून बसायचं का होय नाही तर पण करायची.
आंघोळ करायची. तर बापा, आता इतक्या वर्ष तुमची मेंढरं केले, सगळं मेंढरं केलं, मेंढरानं के काय उत्पन्न दिलं का, मिळवलं का काय मेंढराच्या जीवावरती काय?
मेंढरा जीवावर परपंच चालत होता सारा. आता ही साठीवर माणूस जवळ असाय ते काय खर्च थोडा आहे काय?
बरं, मग आता तुमचं कारभार पण वेगळं त्यावेळेस, तुम्ही काम करायचं, असं कधी वाटलं का काय वेगळं तीच कारभार आहे, आपण काम करतोय काय?
नावच करायचं नाही होते.
कारण आता ही प्रश्न काय विचारतोय, आता ही जी पिढी आहे पुढची, ती पोराचं लेखाला लगे पटत नाही, भाऊभाऊच लगे पटत नाही. तुम्ही त्या काळातलं कसा काळ लय वेगळा होता ती.
वेगळा काळ.
हा, मग त्यात ऐकत नाही ते आता ही पोरं कोणी एकमेकाचं काय ते.
अजिबातच ऐकत नाही ते.
मग ते तुमचा काळ कसा होता जरा काय ते थोडं सांगा ना.
न पहिला काळ म्हणजे आम्हाला ही आता मालकीनी बघायला जाताय तुम्ही, आमच्या सात पिढीला माहिती नाही मालकीनी बघायची.
तुम्ही गेला नव्हता?
एखादं ह्यात ती घरची किंवा हाय ती चार भाकरीतली दोन माणसं घेऊन जायची, घरची आपली वडील पोर एखादा भाऊ जायचा, त्यांच्यावर सोपवायचं सारं, आंधळी असो पांगळी असो.
तुम्ही नानीला मग कधी डायरेक्ट लग्नातच?
लग्नातच बघितलं.
होय ना?
एक लेकरू होस तर मी बोलत देखील नव्हतो ते.
बरं.
होय ना?
नाही नाही नव्हतं.
आणि मरोस्तोर बायको मरोस्तोर थोरला भाव देखील बोलला नाही तिला.
मग खरं तर दर्शक हो, ह्या खरं तर विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत की ज्येष्ठांचं अनुकरण आपण काय करायला पाहिजे किंवा संस्कृतीचा आपण वारसा जो काय म्हणतो तो वारसा खरं तर ह्या लोकांनी जपलाय, तो जपलेला वारसा आपल्याला खरं तर पुढे घेऊन जायचा आहे. आज आपण विज्ञान युगामध्ये म्हणतो, काळ बदलला म्हणतो, तर याच्यामध्ये आपल्याला आणि ठीक आहे आपण विज्ञान युगामध्ये वावरतो, तंत्रज्ञानाचा वापर आपल्याकडे होतोय, काळ बदलत चाललाय, मात्र बदललेल्या काळाचे जे साक्षीदार आहेत हे साक्षीदार आपल्या समोर आहेत. हे जिवंत चालतं बोलतं गावाकडचं असेल सोनं आहे, तर याच्या माध्यमातून आपल्याला काय शिकायला मिळेल तर जे काय आज्ञाधारकपणा असायला पाहिजे आपल्याकडे, तर तो आज्ञाधारकपणा लक्षात या ठिकाणी येतोय. बापून ज्या पद्धतीने सांगितलं की भावकीतलीच मुलं असतील, भावकीतली कोण लोक असतील त्यांच्यावरतीच आपण ते जबाबदारी सोपवली पाहिजे, लग्नाच्या गोष्टी असतील. नानींनी आता सांगितलं की बोल म्हणजे लग्नातलंच तुम्ही बोलला हे केला आणि बापूंनी आता सांगितलं त्यांचा थोरला भाऊ आहे, त्यांनी त्या पद्धतीने सांगितले की हे करेपर्यंत एकमेकाला कोण बोलत नव्हती.
हां हां.
तर ही संस्कृती आपल्याला जपली गेली पाहिजे. हा मुद्दा यासाठी आपल्याला घ्यायचा आहे की आज अनेक विवाह संस्था अडचणीत येतात मित्रांनो. पोरांची लग्न होत नाहीत हे वास्तव आहे, मात्र लग्न जमल्यानंतर सुद्धा ते लग्न संस्कृती जी आहे, विवाह संस्था आहे, ती विवाह संस्था टिकवणं सुद्धा खूप आव्हानात्मक काम झालं आहे. अनेक प्रकरणं होतात त्या ठिकाणी, प्री वेडिंगच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी घडतात आणि त्या घडत असताना अनेक ठिकाणी लग्न मोडल्याचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून आपल्या जी काही महाराष्ट्राची संस्कृती महान आहे आपण म्हणतो, ती संस्कृती आपल्याला या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी जोपासायची आहे. नाण्यांना खरं तर अनेक विषयांना आपल्याला हात घालता येतोय, बापूंनी खूप सांगितले, मात्र गेल्या अनेक दिवसांपासून हे दोघं माध्यम क्षेत्रामध्ये खूप व्हायरल झालेत. बापूंकडे शेवटाचा एक ठिकाणी प्रश्न येतो, बापू ही जी मोबाईलवरती आहे ते मोबाईलवरती तुमचा व्हिडिओ लय व्हायरल झाले, तर ते कधी कळलं तुम्हाला, काय वाटलं त्यावेळेस?
मला ही काहीच माहिती नव्हतं.
हा.
एक चांबराचा पोरगा आमच्या त्या गावी आला तर घरी गेला.
बर.
आम्ही इथं आलतो राहायला. ते बापू कुठं आहे तर म्हणून तसं तपास घेतला त्यानं पाक. तर त्या लोकांच्या शेजाऱ्यांनी सांगितलं की असं असं बापू गेल्यात म्हणून. ती पुन्हा तपास काढत काढत इथं आला. इथं त्याने आमची चर्चा पाक केली काय, आणि तकडं पुन्हा हे काय करायला सुरू केलं घरी गेला जाऊन.
मोबाईलवर सोडलं त्यानं. मग ते कळलं कसं आता तुमचं लय तुम्ही फेमस झालाय, लय व्हिडिओ व्हायरल झालाय, कोणी सांगितलं कोणा?
गिरीश ह्यांच्या मोबाईल.
पोरांच्या मोबाईल, नाताच्या मोबाईलवर आलं काय? बरोबर. मग तेव्हा कसं वाटलं का आता 80 वर्ष झाले आपल्याला, तेव्हा कधी फेमस झालो नाही, आता ह्या उतार आपण फेमस झालोय.
आता सारे नटते ती की कवा देवाची पायरी ठेवणार आहे, कवा जनगाट ठेवणार आहे, कवा कुठलं गावगावतार ठेवणार आहे.
हा हा
पण बापू आता केंद्रावर गेलो, सकाळी एक माणूस येऊन सत्कार करून गेले, नागेश दादा.
बर. घेतले काय नागेदादा पाटील, खरं तर जे राष्ट्रवादी उद्योग सेलचे प्रदेशाध्यक्ष आहेत व नागेदादा, हे खरं तर माणूस एखाद्या प्रसिद्धीच्या झोतामध्ये आल्यानंतर किती महत्व येतं हे सांगितले.
हां हां ना
बापू खरं तुम्ही जेव्हा जर असता आणि तेव्हा असा व्हिडिओ व्हायरल झाला असता तर आमदारकीला उभा राहिला असता.
मला माहीतच कंचन आहे तर कशाचा आमदार आणि काय होतोय.
हा हा आता फेमस झाले म्हणल्यावर लोकांना कसं असते, एखादा व्हिडिओ फेमस झाला, लय ओळख झालेली की राजकारणाकडे शिरावं वाटतंय, बरोबर.
माहितीची कोण असली तरच त्यांच्या मागं तू जाणार, तुमच्या मागं.
हा आणि तुमची त्या तुकारामची मैत्री किती दिवसाची करते राहिली की बजरंग कोळीची?
बजरंग कोळी.
तिनं माझी मेंढरं बरेच दिवस होती.
बर.
12व्या वर्षापासून मी मेंढर राखत होतो. ती पकाला हाणत होता.
बर, कोळी असल्यामुळे पाणी देणं.
हां, त्याचा बा हाणत होता. पण ते बा व्यवसाय दमल्यावर झालं, हे हाणा लागला.
बर.
माझा ही धंदा होता ते त्यानं ते पकाल्याचं पुन्हा सुटलं, मामा आणला त्यानं त्याचा पकाल्यावर.
हं. बर. हं.
पुन्हा कोणतरी म्हणलं लागा ही मेंढरी काय नेली ती पाहिजे मेंढरे घे. त्यानं त्या वक्ताला मेंढरे घेतली. पुन्हा त्या दोघांची आमची मैत्री लागली एका एका जाग्याला.
बर.
मेंढरे एका जाग्याला हिंडायचे, रातचे एका जागी, उठलं का एका जागी यायचं सारखं.
बर बर.
यात मैत्री झाली. पुन्हा त्यात ते व्यवसाय बरोबर होत होत पुन्हा हे जेवणाचं एका जागी रोज दुपारी ती भाकरी खायच्या, सकाळपारी भाकरी खायच्या, डोळं झाकायचं, हे करायचं, आंघोळ्या करायच्या, हे सारखं ते आगाव ती त्याच्या ध्यानात ते ती पुन्हा त्याची पुन्हा इकडं आम्ही आल्यावर माघारी जाऊन त्याची मुलाखत घेतली त्यानं.
हं. मिळूनच असायचं. हं. त्यात ती मुलाखत घेऊ द्या. तेव्हा तुम्ही या गावगाड्यात होता तेव्हा ते 12 बलुदार सगळे असायचे, बरोबर आहे? आता कोणती राहत नाही 12 बलुदार, बाकीचं काय ते.
बंद झालं होते पाक,
कसं होतं तुमच्या वेळेस 12 बलुदाराचं?
खंडावर होते ते.
हा, कोण कोण होते? म्हणजे आता जातीचं लय बापू प्याव फिटलंय की ह्या जातीचा, ती त्या जातीचा, ह्याचं त्याचं.
सुतार आवत भरायला
हा.
आणि पाणी घालायला कोळी आणि दाड्या हे करायला तर न्हावी हे मापात.
हम्म. हम्म. बर.
आणि ते कोण 10 पायल्या 8 पायल्या, कोण पोत, कोळ्याला पोतं असायचं.
बर.
ही बाकीची आहे ती थोडी ह्याच्यावर असायची.
हम्म.
ती समजी कुणबीक झाली मी पाडव्याच्या टायमाला त्यांना ते
हम्म.
धान्य.
खंड द्यायचा ते.
ते खंड वाढवून टाकायचा.
हम्म.
त्यावेळेस पैशाचा व्यवहार काय नव्हता.
हां,
बापू तेव्हा काळात,
पुन्हा पैशाचं व्यवहार हे पुन्हाच निघालो.
बापू तेव्हा जत्रा लयच वाढत व्हायच्या.
हां, जत्रा म्हणजे महिना महिना तमाशा गावात हलत नव्हतं.
बर.
खाया प्यायला मिळायचं त्यांना ते तेव्हा अन्नपाणी मिळत नव्हतं. नुसते ते 4 पायद्यावर आणि 2 पायद्यावर रासार जागत होते भाकरी खाऊन.
म्हणजे भाकरीचा तमाशा जी म्हणते ते आपला ते तिचं धागा तसा काय भाकरीचा तमाशा म्हणते ती.
हां हां, भाकरीचा तमाशा.
बरं बापू, आता आमच्यासारखे विविध माध्यमवाली रोज आपल्या मुलाखती घ्यायला येतात, काय त्रास वगैरे होतो?
काय हे तुम्ही सांगता, हे आम्ही सांगायचं तुम्हाला, तुम्ही तिकडे हिडिओ करून बघायचं. आम्हाला काय ताप नाही, काय ते काहीच नाही.
बरं, शेवटाकडे तर आपण नाणीकडे जाऊ. नाणी, बापू आता एवढं फेमस झालं तर कसं वाटतं आता 80 वर्षात काय फेमस झालं नाही तर?
नाही तर त्यांनी कामा बघा काय बघितलंच नाही.
हा.
काम काम काम.
हा, ते काम झालं हे आता फेमस झाल्यावर मोबाईलवरती कसं वाटतं?
हा हा, खुश वाटतंय, चांगलं वाटतंय.
हा.
होय, चांगलं.
आणि हे जर बापू तवा जेवण फेमस झाला असतं म्हणजे
कुठलं <laughs> मग लय मोर गेलं असतं.
पुन्हा गावलं नसतं बापू आता.
मग आता तुम्ही ना टीव्ही किंवा मोबाईल बघता का रोज?
होय, बघते. होय, TV बघते, मोबाईल बघते.
काय बघून काय उपयोग आहे आमचा? त्यात काही वाचता येत नाही,
दोघंही खरं तर नाही. तुमची शाळा किती झाली?
नुसतं कानानं ऐकायचं
शाळा
शाळा आम्ही दोघांची बी नाही झाली शाळा.
ना सोडून द्यायचं.
शाळा बी नाही.
दोघालाही बारक्यापणात
बापू तुम्ही मेंढराचा हिशोब हिशोब पुन्हा कसा लागलो काय मग काय एकाची म्हणल्यावर घ्यायची द्यायची काय म्हणल्यावर.
काय लागतंय बोटावर येते.
मालक ना व्हायचो कारभारी
हा, मग ते एकत्र किती वर्ष होतं तुम्ही सगळी?
लय वर्ष होतो शेवटपर्यंत.
म्हणजे पोरांचे लग्न?
हे आमची मुलगी लग्नाला व्यस्त होतो एका जागी.
होय, बरं.
थोरली मुलगी लग्नाला.
म्हणजे मग तिथून पुन्हा नंतर मग तुमचं तुमचं वेगळं पण झालं असेल.
वाय हा वाय.
फक्त नानी आम्हाला एक सांगा की आता ज्या सुना वागत असतील, सासू म्हणून तुम्ही त्यावेळेस वागला असाल, आता ह्या पिढीला काहीतरी संदेश द्यायला लागतोय.
बर. होय हो वागलो.
पोरींचं वागणं असेल, सासूची बी काय लय ही नसते, तिला बी सारखं हिनं असं वागलं पाहिजे, तिनं तसं वागलं पाहिजे असं करते त्या.
होय होय होय. नाही. होय होय होय. करते.
मग ती मोकळी द्यायला पाहिजे का खरंच तर सांगायला पाहिजे काय?
नाही नाही, दोघींनी सांभाळून घ्यायला पाहिजे.
हां,
नव आताच्या काळात हो.
आताच्या काळातली की
आताच्या काळात दोघींनी समान राहिलं पाहिजे.
बरं, पण त्यात सरत कोणी घ्यायला पाहिजे?
हं.
जर सासूने घ्यायला पाहिजे सुनाने?
आता सासानेच घ्यावं लागतं.
हां.
आता सण.
<laughs> खरं तर ही वारसा आपल्याला या माध्यमातून जपायचा आहे. खूप वय झालंय, गेल्या अनेक वर्षांपासून ही व्यक्ती, ही दोघे असतील ग्रामीण भागामध्ये काम करतात, मात्र व्हिडिओच्या माध्यमातून ही व्हायरल झालीत. आणि आज त्यानिमित्तानं आमचे लक्षवेधचे संपादक दत्तात्रय मिसाळ यांच्या माध्यमातून आमचे संदीप बागल सर असतील आणि प्रज्वल नागणे असतील, या सर्वांच्या सहकार्यानं खरं तर आज बापूंशी बोलण्याचा योग आला. खरं तर खूप मनमोकळ्या पद्धतीनं आणि दिलखुलास पद्धतीनं बापूंनी गप्पा मारल्या, त्यांच्या आठवणींचा आणि उजाळा दिला. आणि खऱ्या अर्थाने जे काही पुढच्या पिढीला आपल्याला जायचं आहे आणि तो संस्काराचा जो काय वारसा आहे तो वारसा खरं तर ह्यांनी देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तो दिलेला संस्काराचा वारसा टिकवणं आणि तो पुढे घेऊन जाणं ही आपल्या तुम्हाला सर्वांची जबाबदारी आहे. बापू, तुम्ही आज वेळ दिला आणि तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद.
आभारी आहोत.